जुन्नर तालुक्यातील उंब्रज या ठिकाणी चार दिवसापूर्वी आयुष शिंदे या साडेतीन वर्षाच्या बालकावर हल्ला करणारा बिबट्या पकडण्यात वनविभागाला यश आल्याची माहिती वनक्षेत्रपाल वैभव काकडे यांनी दिली आहे. तथापि पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालेला बिबट्या हा आयुष शिंदे यावर हल्ला करणारा आहे किंवा कसे हे माणिकडोह निवारा केंद्रातील वैद्यकीय अधिकारीच सांगू शकतील असे ते म्हणाले आहेत. उंब्रज परिसरामध्ये पंधरा ते वीस बिबटे असावेत असा स्थानिक नागरिकांचा अंदाज आहे. उंब्रज या ठिकाणी झालेल्या घटनास्थळी वनविभागाने दहा पिंजरे लावलेले आहेत, तसेच दहा ट्रॅप कॅमेरे देखील लावण्यात आले आहेत आणि दिवसा आणि रात्री पंचवीस लोक कर्मचारी त्या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेले आहेत. आज जरी एक बिबट्या पकडला असला तरी अद्यापही पिंजरे त्याच ठिकाणी राहणार असून इतर बिबटे पकडण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. स्थानिक नागरिकांकडनं अशाच प्रकारे सहकार्य आम्हाला राहावं अशी अपेक्षा देखील वन विभागाची आहे. उंब्रज या ठिकाणी घटना घडल्यानंतर जुन्नरचे आमदार अतुल बेनके, त्याचबरोबर उपवनसंरक्षक अमोल सातपुते आणि इतर अधिकाऱ्यांनी भेट देखील दिलेली होती. शिरूर विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनीही आळेफाटा या ठिकाणी जाऊन आयुष शिंदे ह्या बालकाच्या प्रकृतीची चौकशी देखील केली होती. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. शासनाने या संदर्भामध्ये नसबंदी करण्याचा निर्णय लवकर घ्यावा अशी अपेक्षा जनतेकडनं व्यक्त होते. Bureau report, Vighnahar Times, Umbraj.